आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, SHARAD PAWAR मातोश्रीवर, राज्यात मोठ्या हालचाली. राज्यात गेल्या काही दिवसापासून अत्यंत दुर्दैवी घटना घडत आहेत. बदलापूरच्या घटनेनंतर राज्यातील गुन्ह्यांची प्रकरणे सारखी बाहेर येत आहेत, त्यामुळे राज्यात रोषाचं वातावरण आहे. तर दुसरीकडे मालवणमध्ये शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याने राज्यात संतापाची लाट उसळली आहे. राज्यात या घटनावर संताप व्यक्त केला जात आहे. हा संताप व्यक्त केला जात असतानाच महाविकास आघाडीने महत्वाची बैठक बोलावली आहे. उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी तातडीची बैठक बोलावली आहे. खुद SHARAD PAWAR हे सुद्धा मातोश्रीवर पोहोचले आहेत. महाविकास आघाडीने आज मातोश्री निवासस्थानी तातडीची बैठक आयोजित केली आहे. उद्धव ठाकरे यांच्यासह SHARAD PAWAR, Nana Patole, Sanjay Raut हे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. थोड्याच वेळात ही बैठक सुरू होणार आहे. गेल्या काही दिवसात राज्यात घडलेल्या गंभीर घटना, राजकीय आणि सामाजिक घडामोडीवर या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. तसेच याबाबत महाविकास आघाडीची पुढील रणनीती आणि दिशा ठरवली जाणार आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षा याबाबत महाविकास आघाडीच्या बैठकीत चर्चा होणार आहे. त्यासोबतच बदलापूरमधील घटना, राज्यातील महिलांवर होणारे अत्याचार याबाबत महाविकास आघाडीतील महत्त्वाचे नेते चर्चा करणार आहेत. मालवणात शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेला हा पुतळा निकृष्ट बांधकामामुळे अवघ्या 8 महिन्यातच कोसळला असा आरोप विरोधकांकडून करण्यात आला आहे. त्यामुळे या बैठकीत या सगळ्या संदर्भात सुद्धा चर्चा होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.